श्रोते हो नमस्कार. Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये ऐकूया अनुजा बर्वे यांचा ललितबंध. विषय आहे गोष्ट गोष्टींची.
घड्याळात दुपारचे 3 वाजल्याचे टोले पडले आणि मी पटकन आवरायला घेतलं. आज कसंही करून कमी गर्दीची अशी 3:30ची वेळ चुकवून चालणार नव्हतं, म्हणून ही सगळी लगबग. घर बंद करून घाईघाई जिना उतरत होते, तेवढ्यात वरच्या मजल्यावर राहणारा वरुण भेटला. अनुजाताई कशा आहात? घाईत आहात? अरे त्या समोरच्या भैयाने 3:30ची वेळ दिले म्हणून मी आपली जरा घाईत आहे हो. अपॉइंटमेंट? तीही भाजीवाल्याबरोबरची? असं वाटल्यामुळे एक चमत्कारिक कटाक्ष टाकून वरुण खांदे उडवत चालता झाला. पण कोणालाही असं वाटणं साहजिकच आहे. पण तेच तर ना, या गोष्ट गोष्टींची मधली हीच तर गंमत सांगायची आहे. त्याचं झालं असं की नेहमीसारखा गेल्या रविवारी माझ्या लेकाचा परदेशातून व्हिडिओ कॉल आला. माझ्या नातीबद्दल बोलताना मी म्हटलं, आजकाल मी एका वाक्यात बरेच मराठी शब्द बोलायला लागली आहे की, आणि तिच्या तोंडून ती मिश्र भाषा ऐकताना गंमतही वाटते. अरे हो आई, गेले काही महिने डेकेअर बंद असल्यामुळे घरातच आहे ना ती, त्याचा हा परिणाम. आता आपल्या भारतीय मराठी गोष्टी तुला सांगता येतील. गेल्या महिन्यातल्या तिच्या चौथ्या वर्ष वाढदिवसानंतर गोष्टी ऐकायला खूप आवडतात तिला. गोष्ट म्हटलं की पटकन ऐकायला बसते. आज तू सांगतेस तिला गोष्ट. झालं, उत्साहाच्या भरात पटकन आजीच्या भूमिकेत शिरून मी सरसावून बसले गोष्ट सांगायला. पण विहिरीतल्या प्रतिबिंबाला घाबरलेल्या सिंहाच्या गोष्टीत मुदलातली विहीर, तिच्यातल्या पाण्यातलं प्रतिबिंब आणि त्या दगडी बांधकामातून येणारा प्रतिध्वनी हे सगळं समजावण्यातल्या अडचणी लक्षात येऊ लागल्या. मग दोन मांजरींचं भांडण सोडवताना स्वतःच्या पदरात लोण्याचा लाभ पाडून घेणारी गोष्ट सांगावी म्हटलं तर या डिजिटल पिढीला तराजू म्हणजे इथपासूनच प्रश्न. सरतेशेवटी जाळ्यात अडकलेल्या सिंहाला बाहेर पडायला छोटासा उंदीर मदत करतो या मित्रत्वाच्या कथेवर त्या दिवशीची गोष्ट मी निभावून दिली. माझ्या मनात आलं, आपल्या लहानपणी गोष्ट सांगता सांगता आजी एकीकडे नातवंडांना जेवू घालणं किंवा हातासरशी इतर 2-4 कामं करणं हे देखील सहज उरकत असते. या 21व्या शतकातल्या आज्यांचं बघावं तर सगळं निराळच. मुलांशी सहज संपर्क राहावा म्हणून आज्या पुनश्च गेल्यात विद्यार्थी दशेत. दिशांचं अंतर मिटवायला स्वतःला बदलवून आजच्या आज्या तंत्रज्ञानाशी मैत्री करतायत. त्यानंतर मात्र माझी कथाकथनाची आखणी सुरू झाली. भाजीवाल्या भैयाशी संवाद साधून गोष्टीला पूरक असे तराजूचे आणि वजन करायच्या पद्धतीचे फोटो आज मिळवायचं पक्कं केलं. 3:30ची वेळ कमी गर्दीची असल्याने मला हवे तसे फोटो काढता आले आणि बॅलन्सिंग करतानाचा छोटा व्हिडिओ देखील घेता आला.
सेतू बांधण्यात खारुताईचा वाटा असलेली रामाची सुद्धा गोष्ट सांगायची असं ठरवलं. भारतीय खारींची चित्र, एक चारोळी अशी सगळी गोष्ट सांगण्याच्या गोष्टींची जय्यत तयारी केली. ठरल्याप्रमाणे व्हिडिओ कॉल लावला नातीला आणि मी उत्साहात सुरुवात केली. सचित्र उदाहरणांसह सांगितलेल्या त्या गोष्टी तल्लीन होऊन ऐकणाऱ्या नातीच्या चेहऱ्यावरचे भाव बघताना आणि आजीची तयारी बघतानाही पलीकडे लेक आणि सून दोघंही अवाक झाले. सेतू म्हणजे काय ते माहिती नव्हतं, पण ब्रिज म्हणजे काय ते नातीला माहिती असल्याचं मला कोण अप्रूप वाटलं होतं. शिवाय गोष्टी फत्ते झाल्याचा आनंद होताच की. त्या आनंदाच्या भरातच मी तराजूचे फोटो आणि भैयाचा व्हिडिओ छोट्या वर्णनासह वरच्या वरुणला पाठवून दिला. भारतीय कथेला साता समुद्रापार असलेल्या नातीबरोबर अशा टेक्नोसॅव्ही ब्रिजने जोडणाऱ्या अनुजा आजीला वरुणचे लाईक्स लगेच आले नसते तरच नवल.
गोष्ट गोष्टींची. अनुजा बर्वे यांचा ललितबंध आत्ताच आपण ऐकला Aisi Akshare Rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं आशिष शेडगे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.